माय मराठीकडे. मी बोलवतोय शरद वाकडे यांना. त्यांच्या कवितेचं नाव आहे विसरू नका माय मराठीला.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शरद वाकडे, जाफराबाद येथून आलो आहे. माझ्या कवितेचं नाव आहे विसरू नका माय मराठीला. काय काय झालंय आपल्याला, काय झालंय आपल्याला, आपण विसरत चाललोय तिला. काय झालंय आपल्याला, आपण विसरत चाललोय तिला. जाणीव ठेवा माय बोलीची, विसरू नका माय मराठीला. जाणीव ठेवा माय बोलीची, विसरू नका माय मराठीला. आपली आपली आन बान शान आहे ही मराठी. आपली आन बान शान आहे ही मराठी. या महाराष्ट्राचा प्राण आहे ही मराठी. माय मराठीनेच जन्म, माय माय मराठीनेच जन्म दिलाय तुम्हा आम्हाला. म्हणून जाणीव ठेवा माय बोलीची, विसरू नका मराठीला. जाणीव ठेवा माय बोलीची, विसरू नका मराठीला. करा करा अर्पण तन मन धन, करा अर्पण तन मन धन, तिचा ठेवा अभिमान, ठेवा मनामध्ये तिला आणि करावे नमन. असे हे भाग्य, असे हे भाग्य लाभले तुम्हा आम्हाला. म्हणून जाणीव ठेवा माय बोलीची, विसरू नका माय मराठीला. म्हणून जाणीव ठेवा माय बोलीची, विसरू नका माय मराठीला. मी मी मराठी, मी मराठी असे राजे शिवाजी बोलले. मी मराठी असे राजे शिवाजी बोलले. डॉक्टर बाबासाहेब घटनेचे शिल्पकार झाले. मी मराठी असे राजे शिवाजी बोलले. डॉक्टर बाबासाहेब घटनेचे शिल्पकार झाले. असे थोर व्यक्तिमत्व लाभले या मातीला. म्हणून जाणीव ठेवा माय बोलीची, विसरू नका माय मराठीला. म्हणून जाणीव ठेवा माय बोलीची, विसरू नका माय मराठीला. मराठीवर या आमच्या, मराठीवर या आमच्या खूप वेळेस हल्ले झाले. मराठीवर या आमच्या खूप वेळेस हल्ले झाले. महाराष्ट्राचे मराठी माणसं आता मराठीचेच वैरी झाले. मराठीवर या आमच्या खूप वेळेस हल्ले झाले. महाराष्ट्राचे मराठी माणसं आता मराठीचेच वैरी झाले. लाज वाटली पाहिजे आपलीच आपल्या मनाला. म्हणून जाणीव ठेवा माय बोलीची, विसरू नका मराठीला. जाणीव ठेवा माय बोलीची, विसरू नका मराठीला.
इंग्रजांनी त्यांची भाषा जगापर्यंत नेली. इंग्रजांनी त्यांची भाषा जगापर्यंत नेली आणि स्वतःच्या मायबोलीला राष्ट्रीय भाषा केली. इंग्रजांनी त्यांची भाषा जगापर्यंत नेली आणि स्वतःच्या मायबोलीला आंतरराष्ट्रीय भाषा केली. मग आपण का लाजतोय आपलीच भाषा बोलायला? जाणीव ठेवा मायबोलीची, विसरू नका मराठीला. जाणीव ठेवा मायबोलीची, विसरू नका मराठीला. धन्यवाद.